नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की दोन हजार पंचवीसमध्ये जर का आपल्याला आर्थिकदृष्ट्या चांगलं मजबूत बनायचं असेल तर कोणत्या कोणत्या गोष्टी कराव्या लागतील. तर पहिली गोष्ट आहे की तुम्ही एक इमर्जन्सी फंड म्हणजे आपत्कालीन निधी बनवणं गरजेचं आहे. तर हे काय असतं की एक असा पैसा आपण साईडला ठेवला असतो जो आपण अडीनडीच्या वेळेस यूज करतो. समजा जर का तुमची एखादी नोकरी गेली किंवा काहीतरी एक आर्थिक इमर्जन्सी आली किंवा एखादा काहीतरी मेडिकल इमर्जन्सी आली, ह्यावेळेस आपण काय करतो, आपण एक तर पैसे कोणाकडून तो उधार घेतो किंवा कोणा कुठनं तरी लोन काढतो किंवा मग त्या गोष्टीसाठी आपण सगळं इन्व्हेस्टमेंट आपला मोडतो. तर यामुळं काय होतं की जे आपलं आर्थिक स्थिती असते ते सगळे बिघडायला सुरू होते. तर त्यासाठी आपल्याला एक आर्थिक नियोजन चांगल्या पद्धतीने करणं गरजेचं असतं. मग आता हे इमर्जन्सी फंड जो असतो हा पैसा आपला तीन ते सहा महिन्याचा वाचवलेला पैसा असतो. म्हणजे जर का आपल्याला काही इमर्जन्सी आली तर हा पैसा आपण वापरू शकतो. आता याची सुरुवात कशी करायची की तुम्ही दर महिन्याला पाच हजारपासून सुरुवात करू शकता. पाच हजार रुपये दर महिन्याला साईडला ठेवायचे, पण ते असे ठेवताना असे ठेवायचे की एक दुसरं बँकेचं अकाउंट झालं, एखादा म्युच्युअल फंडचा एस आय पी झाला किंवा तुम्ही एखादं आर डी म्हणजे रिकरिंग डिपॉझिट जे असतं ते सुरू करू शकता. मग त्यामध्ये जर का तुम्ही पैसे ठेवले तर तुम्हाला ते सारखे दिसणार नाही की बाबा एवढे पैसे माझे साठलेत. आपल्याला कसं होतं की या बँकेमध्ये एवढे पैसे दिसले आपण लगेच खर्च करायचा विचार करतो. त्यामुळं ते पैसे असे ठेवायचे की जे आपल्याला रोज दिसणार नाही. त्यामुळं मग आपला इमर्जन्सी फंड चांगला डेव्हलप होतो. आता हे जर का तुम्हाला डिटेलमध्ये समजून घ्यायचं असेल की इमर्जन्सी फंड काय असतो वगैरे, तर मी एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही ह्यानंतर बघू शकता, त्यातून तुम्हाला कळून जाईल. पण बेसिकली एकच गोष्ट आहे की जेव्हा तुम्हाला गरज पडेल तेव्हा तुमच्याकडे पैसे असणं गरजेचं असतं आणि त्यासाठी हा फंड म्हणजे आपत्कालीन निधी आपल्याला तयार करणं गरजेचं असतं. आता तुम्हाला एक माझी स्टोरी सांगतो. एक माझा मित्र होता ज्याच्याकडं इमर्जन्सी फंड होता, त्यामुळे त्याचं किती मदत झाली बघा. त्याची कोविडमध्ये नोकरी गेली, त्याकडं तीन ते सहा महिन्याचा इमर्जन्सी फंड होता, म्हणजे ऑलमोस्ट तीन ते चार लाख रुपये त्याने सेव्ह करून ठेवले होते. आणि ते पैसे असे होते जे इन्व्हेस्टेड नव्हते, त्याने ते आर डी आणि एफ डीमध्ये करून ठेवले होते. आणि त्यामुळे झालं काय, तीन ते चार महिन्याचा जरी जॉब गेला होता तरी त्याला ते इमर्जन्सी फंडमुळं त्याला ते तेवढे तीन ते चार महिने जॉब जरी नसला तरी ते आरामात काढता आले. त्याचे ई एम आय सगळे जात होते, परत त्याचे जे पण बाकीचे सगळे इन्व्हेस्टमेंट होते ते प्रॉपर होत होत्या, घरामध्ये सगळं सामान ग्रॉसरी झालं, भाजीपाला सगळं आरामात येत होतं. तर मग असा पैसा साईडला ठेवणं खूप महत्त्वाचं असतं. तर तुम्ही पण इमर्जन्सी फंड नक्की बनवा आणि त्याचा तुम्ही जास्तीत जास्त फायदा पुढच्या वर्षामध्ये करून घ्या. आता दुसरी खूप महत्त्वाची गोष्ट जी पुढच्या वर्षात तुम्ही करायला पाहिजे ती म्हणजे जे पण उच्च व्याजाचे कर्ज आहेत म्हणजे हाय इंटरेस्ट लोन, ते लवकरात लवकर फेडा. आता होतंय काय की आता समजा तुम्ही क्रेडिट कार्ड यूज केलं, त्याचं बिल पे नाही केलं तर तीस ते चाळीस टक्के इंटरेस्ट लागतो त्याच्यावरती. मी हे बऱ्याच वेळा सांगितलं चॅनलवरती. त्यासोबतच आजकाल एवढं लोन घेणं सोपं होऊन गेलं की तुम्ही मोबाईलवरनं सुद्धा लोन काढू शकता. एखाद्या ॲपवरती जायचं, क्लिक करायचं, लगेच तुम्हाला लोन मिळतं. मग ह्या लोनमध्ये प्रॉब्लेम काय असतो की याच्यावरती खूप जास्त इंटरेस्ट असतो, तीस ते चाळीस टक्के इंटरेस्ट. तुम्ही पैसे इन्व्हेस्ट केले तरी पण तेवढा तुम्हाला मिळत नाही माघारी परतावा.
पण मग एवढं तुम्ही इंटरेस्ट पे करतात ते लॉजिकली बरोबर नाही आहे. कारण की तुमचे एवढे पैसे जर का तुमच्या फक्त इंटरेस्टमध्ये जात आहेत, तर तुम्ही इन्व्हेस्ट कसे करणार, तुम्ही सेव्ह कसे करणार, ह्या सगळ्या गोष्टी होतात. तर मग हे करण्यासाठी पहिल्यांदा हे हे जे सगळ्यात जास्त हाय इंटरेस्टवाले जे लोन आहेत ते सगळ्यात लवकरात लवकर फेडणं गरजेचं असतं. मग आता ते कसं करायचं, एक दोन तीन मेथड्स आहेत, त्या मी सांगतो तुम्हाला कसं करायचं. एक तर पहिली आहे डेट ॲव्हलॅन्च मेथड. नावावरती जाऊ नका, थोडीशी अवघड आहे, पण मी सांगतो सिम्पल भाषेमध्ये काय आहे. डेट ॲव्हलॅन्च मेथड म्हणजे काय, की अशी लोन फेडण्याची पद्धत ज्यामध्ये सगळ्यात जास्त इंटरेस्ट आहे त्याला सगळ्यात आधी फेडायचं, त्यानंतर मग कमी इंटरेस्टवाला कमी इंटरेस्टवाला असं करत फेडत जायचं. दुसरी एक मेथड काय आहे ज्याला म्हणतात की डेट स्नोबॉल मेथड. आता तुम्ही बर्फाचा गोळा बघितला असेल, डोंगरावरून असा खाली घसरत येतो आणि घसरत आल्यानंतर तो छोटा असतो, परत मोठा मोठा होत जातो. तीच आहे. ह्याच्यामध्ये सगळ्यात छोटंवालं जे लोन आहे ना ते सगळ्यात आधी फेडायचं. मग त्यामुळे काय होतं, आपल्याला कॉन्फिडन्स येतो, अरे माझं एक लोन फिटलं, माझा एक ई एम आय बंद झाला. आणि त्यानंतर मग जे छोटे छोटे लोन, मोठे मोठे लोन आहेत ते फेड फेडत जायचे. असा हळूहळू कॉन्फिडन्स पण बिल्ड होतो आणि आपण चांगले चांगले डिसिजन घ्यायला सुरू करतो. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची आणि माझी सगळ्यात फेवरेट जी मेथड आहे, मी माझ्या एका क्लायंटला पण ही सांगितली होती, ती आहे की समजा तुमच्याकडे चार चार पाच लोन आहेत. एक तुम्ही मोबाईलवरनं घेतलं आहे, एक तुमचं क्रेडिट कार्डचं आहे, एक तुमचं टू व्हीलरचं आहे, परत एखादा तुम्ही गोल्ड लोन घेतलं आहे. ह्या सगळ्या तुम्ही गोष्टी केल्यात आणि त्याच्यामुळे तुमचं महिन्याभर सारखे ई एम आय कट होत जात असतात आणि याच्यामध्ये तुम्ही खूप जास्त इंटरेस्ट पे करताय. तर मग त्या केसमध्ये माझ्या क्लायंटला मी काय केलं की एक पर्सनल लोन काढून दिलं. एक पर्सनल लोन बँकेमधून कमी इंटरेस्टवरती मिळालं. सगळे लोन मिळून आठ नऊ लाखाचं लोन होतं. मग हे सगळे लोन फेडण्यासाठी एक आठ नऊ लाखाचं सेपरेट पर्सनल लोन काढलं, आठ नऊ दहा अकरा अशा इंटरेस्ट लोन इंटरेस्ट रेटवरती, आणि हे बाकी सगळे लोन फेडून टाकले. म्हणजे तिकडून बँकेतून दहा लाख रुपये घेतले, इकडं भरले आणि हे बाकी सगळे जे छोटे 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 लोन होते सगळे फेडून टाकले. मग त्याचा फायदा काय होतो? याचा फायदा एक होतो की तुमचा इंटरेस्टमध्ये खूप जास्त पैसा वाचतो. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला महिनाभर सारखा विचार करायला लागत नाही की यार माझा हा आज एक ई एम आय जाणार आहे, उद्या एक ई एम आय जाणार आहे, ते डोक्यावरचं प्रेशर कमी होतं. तिसरी गोष्ट म्हणजे तुमचा सिबिल स्कोर इम्प्रूव्ह होतो. कारण की जर जेवढे तुमचे लोन असतील तेवढे चान्सेस आहेत की तुमचे जास्त एखादा ई एम आय मिस व्हायचा, मागं पुढं व्हायचा, मग त्यामुळे तुमचा सिबिल स्कोर कमी होतो. पण जर का एकच जात असेल तर मग त्याच्यावरती दिसतं की बाबा तुमचं एकच लोन चालू आहे आणि तुम्ही ते वेळेवरती पे करता, मग तुमचा सिबिल स्कोर बूस्ट होतो. तर ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी हा एक बेस्ट ऑप्शन आहे की एक मोठं लोन काढा आणि बाकी सगळे छोटे छोटे लोन तुम्ही फेडून टाका. तिसरी एक गोष्ट आहे जी आपण खूप महत्त्वाची आहे आणि ह्या पुढच्या वर्षामध्ये केलीच पाहिजे, ती म्हणजे तुम्ही तुमचं इन्व्हेस्टमेंट सुरू करा आणि जर का सुरू केली असेल तर ती वाढवा. कारण की असं प्रेडिक्ट केलं जातं की पुढच्या वर्षामध्ये खूप जास्त मार्केट लो असेल आणि ज्यामुळे तुम्हाला इन्व्हेस्टमेंट कमीत कमी म्हणजे इन्व्हेस्टमेंट तुम्ही डिस्काउंटेड रेटवरती करू शकाल आणि याचा लाँग टर्ममध्ये तुम्हाला खूप जास्त फायदा होईल. आता ह्याच्यामध्ये एक गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे की तुम्ही तुमचा इन्व्हेस्टमेंटचा जो पैसा असतो तो तुम्ही तुमच्या रोजच्या खर्चातला नाही करायचा. आपण एक फिफ्टी थर्टी ट्वेंटीचा एक रूल तुम्हाला माहीत असेल, ज्यामध्ये आपण पैसे कसे इन्व्हेस्ट करायचे आपण सांगितलेलं असतं.
तर त्यानुसार तुम्ही बाकी सगळे तुमचे जे नीड्सचा पैसा आहे, तुमचं घर, घराचं रेंट झालं, ई एम आय झाले, तुमची ग्रॉसरी झालं, ह्या सगळ्यामधून आणि तुमचे जे नीड्स असतील आणि जे वॉन्ट्स असतील ते झाल्यानंतर जे राहिलेले पैसे आहेत ते पैसे तुम्ही तुमच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये टाकायचे. मग आता असंच का करायचं? कारण की जर का आपण आपला जो नीड्सचा पैसा आहे, म्हणजे जो घराचा रेंटचा पैसा किंवा घरातल्या सामानाचा पैसा, तो जर का इन्व्हेस्ट केला तर आपण लगेच माघारी काढून घेतो. पण जो इन्व्हेस्टमेंटचाच पैसा आहे तो जर का इन्व्हेस्ट केला तर आपण लाँग टर्मपर्यंत तो ठेवू शकतो. तर तो पैसा तुम्ही इन्व्हेस्ट करा. ऑलरेडी करत असाल तर तो वाढवा, कारण की पुढच्या वर्षी तुम्हाला खूप चांगले चांगले ऑपॉर्च्युनिटीज मिळणार. आणि इन्व्हेस्टमेंट करणं हा अवघड विषय नाही आहे. तुम्ही स सिम्पल एखाद्या म्युच्युअल फंडपासून सुरुवात करू शकता, एखाद्या इंडेक्स फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करा किंवा तुम्ही एखाद्या इन ई टी एफ्स जे असतात, एक्सचेंज ट्रेडेड फंड्स जे म्हणतात, त्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. सिम्पल असतं, त्यामध्ये तुम्ही काही जास्त रिस्क घेत नाही, चांगले रिटर्न पण मिळतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याला जास्त ट्रॅक करावं लागत नाही की बाबा खाली जातोय वर जातोय. तुम्ही एकदा इन्व्हेस्ट केले जास्त दिवसांसाठी, पाच सहा वर्षांसाठी, तर चांगले तुम्हाला रिटर्न मिळतात. तुम्हाला एक इंटरेस्टिंग मी स्टॅटिस्टिक्स सांगतो. भारतामधले जे नव्वद टक्के इन्व्हेस्टर्स आहेत, नव्वद टक्के म्हणतो मी, तेवढ्या इन्व्हेस्टर्सने less than ten thousand rupees invest केलेत. म्हणजे किती शॉकिंग न्यूज आहे. दहा टक्के लोकच आहेत जे फक्त दहा हजारपेक्षा जास्त रुपये इन्व्हेस्टेड आहेत. म्हणजे बघा, जर का शंभर लोकं इन्व्हेस्टमेंट करतात शेअर बाजारमध्ये, तर शंभरमधल्या नव्वद लोकांनी फक्त दहा हजारपेक्षा कमी पैसे इन्व्हेस्टेड आहेत. म्हणजे जर का तुम्ही दहा हजारपेक्षा जास्त इन्व्हेस्ट केले तर ऑलरेडी तुम्ही टॉप टेन पर्सेंटमध्ये जात आहे. मग विचार करा की पैसे जास्त इन्व्हेस्ट करणं गरजेचं आहे आणि यातून आपल्याला फ्युचर चांगलं बनतं. आता समजा तुम्ही दर महिन्याला पाच हजार रुपये जरी इन्व्हेस्ट केले पुढच्या पंधरा वर्षांसाठी, तर तुमचा ऑलमोस्ट पंचवीस ते तीस लाख रुपयाचा एक पोर्टफोलिओ तयार होतो. मग कंपाऊंडिंग ह्यात खूप महत्त्वाचा रोल प्ले करतं, कारण की जेवढं आपण लवकर सुरू कराल तेवढे जास्त आपले पैसे वाढत जातात, जसं पुढं पुढं जात जाईल आपण तसं. त्यामुळे लवकर सुरुवात करणं गरजेचं आहे, कन्सिस्टंट राहणं गरजेचं आहे, तरच आपल्याला कंपाऊंडिंगचा फायदा बघायला मिळतो. तर दोन हजार पंचवीसमध्ये नक्की तुम्ही गुंतवणूक करा आणि जर का सुरू केली असेल तर ती थोडीशी वाढवायला प्रयत्न करा. आता चौथा मुद्दा जो दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही करायलाच पाहिजे आणि याच्यामुळे खूप जास्त तुमचे पैसे वाचतात, तो म्हणजे जे मोठे खर्च असतील त्याचा प्लीज प्लॅनिंग करा. म्हणजे आता मी सांगतो तुम्हाला एक एक्झाम्पल. जेव्हा पण मला स्वतःला काही खरेदी करायची असेल जी मी रेग्युलरली असंच जाऊन करू शकत नाही, समजा एखादी गाडी घ्यायची आहे किंवा घरातलं एखादं मोठं अप्लायन्स घ्यायचं आहे किंवा एखादी मोठं वेकेशन प्लॅन करायचं, तर मी त्याच्यासाठी आधीच प्लॅन करायला सुरू करतो. असं नाही की अचानक उठलो, क्रेडिट कार्ड स्वाईप केलं आणि मग घेऊन आलो आणि परत मग त्याचे इंटरेस्ट पे करतोय, परत त्याचा no cost E M I करतोय. अशा गोष्टी करणं हा खूप चुकीचा फायनान्शियल डिसिजन आहे. तर त्यासाठी काय करायचं की एक छोटासा, समजा तुम्ही आता नवीन वर्ष सुरू होतं आहे, तुम्हाला माहिती आहे की बाबा मे महिन्यामध्ये काहीतरी लग्न आहेत किंवा आपल्याला मे महिन्यामध्ये कुठं फिरायला जायचं आहे किंवा आपल्याला एखादी गाडी घ्यायची आहे, आपल्याला घर घ्यायचं आहे, असं सगळं प्लॅन करायचे. तर आत्तापासूनच त्यासाठी तुम्ही डिसिजन घ्यायला सुरू करा. बऱ्याचशा वेळा आपल्याला माहीत असतं की आपल्याला ॲक्च्युअल किती खर्च येणार आहे. जर माहीत नसेल तर त्याचा प्लॅन करा. आता समजा आपल्याला माहिती आहे की बाबा मला ऑक्टोबरमध्ये मला एक नवीन लॅपटॉप घ्यायचा आहे फॉर एक्झाम्पल, आणि मला माहिती आहे की ॲपलचाच लॅपटॉप घ्यायचा आहे आणि त्याचे एक लाख रुपये प्राईस आहे. तर तुम्हाला माहिती आहे की एक लाख रुपयाचाच लॅपटॉप घ्यायचा आहे आणि आत्तापासून मला दर महिन्यात किती पैसे सेव्ह करावे लागतील जेणेकरून मला ऑक्टोबरपर्यंत तेवढे पैसे माझ्याकडं इन्व्हेस्टमेंट तयार असेल किंवा माझे सेव्हिंग तयार असेल.
तर ह्या सगळ्या गोष्टी आधी प्लॅन करणं खूप गरजेचं असतं. जर का तुम्ही आधी प्लॅन करून ते पर्चेस केलं, तुम्हाला खूप जास्त आनंद होतो की यार, मी माझ्या पैशाने पै खरेदी केली. पण ह्याच जागी जर का तुम्ही no cost E M I केला, तर मग तुम्हाला ते बर्डन राहतं डोक्यावरती की लॅपटॉप तर दिसतोय, पण चला ह्याचे माझे ई एम आय संपत नाहीत. पण ते जर का तुम्ही आधीही जर का पैसे ते सेव्ह करून घेतलं असेल, तुम्हाला वाटतं की वाव, मी माझ्या कष्टाने पैसे कमवून, पैसे सेव्ह करून हा लॅपटॉप घेतला, मग तुम्हाला अजून जास्त त्याचा आनंद मिळतो. तर ह्या गोष्टींवरती तुम्ही नीट प्लॅन करा की पुढच्या वर्षात मला काय काय करायचं आहे. मला जर का एखादी फॉरेन ट्रिप करायची, तर त्याचा खर्च किती येणार आहे. तुम्ही चॅट जी पी टीमध्ये सुद्धा विचारू शकता किंवा मला ह्या ह्या देशात जायचं आहे, एवढ्या दिवसांसाठी जायचं आहे, एवढी फॅमिली आहे, तर एक मला रफ फिगर सांग किती खर्च येईल. मग त्यानुसार तुम्ही आत्तापासून प्लॅनिंग करू शकता. त्यानुसार तुम्ही एस आय पी करू शकता, त्यानुसार तुम्ही रिकरिंग डिपॉझिट करू शकता किंवा एका बँकेच्या अकाउंटमधून पैसे सेपरेट काढून ठेवू शकता. ह्या सगळ्या गोष्टी नीट प्लॅन केल्या ना, त्याचा खूप जास्त फायदा होतो. तर दोन हजार पंचवीसमध्ये जर का तुम्हाला काही मोठे प्लॅन करायचे असतील, त्याचं आधीपासूनच प्लॅनिंग करायला सुरुवात करा. आता पाचवा खूप महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे आपली जी आर्थिक परिस्थिती आहे त्याचं रेग्युलरली तुम्ही चेक करत राहा की आपली आता सिच्युएशन कशी आहे. म्हणजे मी काय सांगतो समजून घ्या. एकतर आपल्याला बऱ्याच वेळा माहीत असतं की आपण बऱ्याचशा गोष्टींमध्ये इन्व्हेस्टमेंट केली आहे, बरेचसे इन्शुरन्स काढले आहेत, बऱ्याचशा ठिकाणी इन्व्हेस्टमेंट केली, परत बरेचसे ई एम आय जात आहेत किंवा अजून कुठंतरी एक एखादं एज्युकेशन लोन आहे, असं काहीतरी काहीतरी असतं बऱ्याचशा गोष्टी. पण आपल्याला माहीत असतं की हे चालू आहे, हे जातं आहे, हे होतं आहे, पण आपल्याला एक्झॅक्ट आयडियाच नसते की आपण ह्याच्यामध्ये काही इम्प्रूव्हमेंट करू शकतो की नाही. आता समजा बऱ्याचशा लोकांना सवय असते की विमा पॉलिसी घ्यायची. एखादी विमा पॉलिसी घेणार, त्याचा दर महिन्याला एक हप्ता कट होऊन जातोय, जातो जातोय. आपल्याला माहिती नसतं की ते कधी संपणार आहे, त्याच्यामधून आपल्याला किती पैसे रिटर्न मिळणार आहेत. परत ह्याच्यामध्ये आपण आपला नॉमिनी कुणी ॲड केला आहे का, परत ह्याच्यामधनं रिटर्न जे मिळतात ते चांगले आहेत का, सगळ्या गोष्टी बरोबर चालू आहेत का, त्याचे पेपर डॉक्युमेंट आपण नीट ठेवले आहेत का, ह्या सगळ्या गोष्टी आपण चेक करणं गरजेचं असतं. त्यासोबतच आपण जे पैसे इन्व्हेस्ट करतोय ते चांगल्या पोर्टफोलिओमध्ये जात आहेत का, आपला पोर्टफोलिओ डायव्हर्सिफाय होतोय का, त्यासोबतच जर का आपण हे पैसे इन्व्हेस्ट करतोय तर अजून कोणता चांगला ऑप्शन आहे का, ह्या सगळ्या गोष्टी चेक करणं खूप महत्त्वाचं असतं. आणि तिसरी आणि तिसरी गोष्ट म्हणजे सिबिल स्कोअर आपला चांगला इम्प्रूव्ह होतोय की नाही. बऱ्याचशा वेळा काय होतं की चुकून आपल्या पॅन कार्डवरती कोणाची तरी एंट्री आलेली असते की बाबा यानं लोनची रिक्वायरमेंट केली आणि आपल्याला माहीतच नसतं. आपल्याला वाटतं की काय आपण तर करत नाही तर काय काय प्रॉब्लेम नाही होणार. पण त्यावेळेस जर का दुसऱ्या कोणीतरी आपला पॅन कार्डनं एंट्री केली असेल तर मग आपला सिबिल स्कोअर कमी होतो. तर ह्यासाठी पण आपला सिबिल स्कोअर रेग्युलरली दर तीन ते चार महिन्यातून चेक करणं गरजेचं असतं. त्याचप्रमाणे ह्या पॉलिसी ज्या असतील, विमा पॉलिसी तुमच्या, त्यासोबतच जे इन्व्हेस्टमेंट असतील, ह्या सगळ्या दर दोन ते तीन महिन्याला चेक करणं गरजेचं असतं की बाबा हे सगळं बरोबर चालू आहे का, आपलं आपलं फायनान्शियल प्लॅनिंग करेक्ट होतं आहे का, आपण जे बजेटिंग करतो आहे ते बरोबर चालू आहे का, ह्या सगळ्या गोष्टी रेग्युलरली चेक करणं खूप गरजेचं असतं. तर दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही एक चांगली सवय लावून घ्या की जे पण आपण फायनान्शियल प्लॅनिंग करतो आहे ते रेग्युलरली चेक करणं की जे पण करतो आहे ते बरोबर चालू आहे का.
आता ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट करणं गरजेचं आहे, ते म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही लिहून घ्या एका कागदावरती. मी जे पण पाच पॉईंट सांगितले हे कागदावरती लिहून घ्या. चेक करा की बाबा ह्या महिन्यामध्ये आपण हे सगळं बरोबर केलं आहे का. आणि ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी एक बजेटिंग नीट असणं खूप गरजेचं असतं. किंवा दर महिन्याला मी ठरवतो तर एवढे इन्व्हेस्ट करायचे, एवढे नीड्समध्ये जाणार, एवढे रेंट जाणार, एवढे ई एम आय जाणार. पण ह्या सगळ्यासाठी बजेटिंग महिन्याच्या सुरुवातीला करणं गरजेचं असतं. बजेटिंगसाठी मी सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, तो ह्याच्यानंतर तुम्ही बघू शकता, त्यामुळे तुम्हाला दिसेल. पण ते बजेटिंग जर का नीट केलं तर ह्या सगळ्या गोष्टी सिम्पल होऊ शकतात. आणि तुम्हाला नवीन वर्षासाठी हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला यातून बऱ्याचशा गोष्टी समजल्या असतील असं मला वाटतंय की दोन हजार पंचवीसमध्ये आपण अजून कसे फायनान्शियली स्ट्रॉंग होऊ शकतो. तुमचे दोन हजार पंचवीसमधले काय फायनान्शियल प्लॅन आहेत मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you for watching. Stay curious. Bye bye.